महाराज की जय. बन हरे कृष्ण हरे कृष्ण.
नमस्कार, मी Aruna Chaudhari. माझ्या या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आम्ही गावी आलेलो आहोत. आमची काल वेडिंग ॲनिव्हर्सरी होती, ती मी आम्ही सेलिब्रेट केली, त्याचा व्लॉग मी अपलोड केलेला आहे. आणि आज, उद्या आणि परवा असं तीन दिवस आमच्या वाडीमध्ये, गावात आमच्या सप्ताह असतो. तर दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण असतं, मस्त पंगत असते. तर आम्हाला सकाळचा ब्रेकफास्ट घरी करावा लागतो. तर मी मस्त मिसळ करणार आहे. तर याची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे माझ्या दोन्ही चॅनलवरती, अरुणाज cooking आणि या चॅनलवरती सुद्धा, ते पण चुलीवरची मिसळ मी अपलोड केलेली आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. तर मी आता काही डिटेल रेसिपी मी नाही दाखवू शकत, कारण खूप घाईघाई आहे, गडबड आहे घरामध्ये. तर मस्त मिसळ करणार, खाणार, मस्त तयारी करणार आणि मग वरती वाडीत जाणार, जिथे Kirtan असणार आहे, भजन असणार आहे आणि मग नंतर जेवण असणार आहे.
तर इथे ना मी एक तेरा चौदा माणसांसाठी मिसळ तयार करते, छान तर्रीदार करणार आहे. तर हिरवे वाटाणे भिजत घातले होते आणि ही मोड आलेली मटकी ही अशी उकडून घेतलेली आहे. तर इथे फोडणीला कांदा टाकून घेतलेला आहे, एक चार पाच टोमॅटो, एक हिरवी मिरची, आलं लसूण छान वाटून त्यामध्ये टाकून चांगलं शिजवून घेतलं. नंतर उकडलेली मोड आलेली मटकी, वाटाणे, परत छान मसाले वगैरे टाकले. तर यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण न टाकता जी मिसळची शेव असते ना ती थोडीशी गरम पाण्यात भिजवून ती मी वाटून टाकते, म्हणजे छान कन्सिस्टन्सी येते, छान थोडासा दाटसर असा जो आहे रस्सा तो होतो मिसळचा. तर तुम्ही पाहू शकता थोड्या वेळाने अजून थोडीशी दाटसर होते मिसळ, छान तर्रीदार अशी मिसळ तयार झालेली आहे. आणि घरामध्ये आमच्या ह्या अशा प्रकारची मिसळ सगळ्यांनाही आवडते. म्हणजे मिसळ म्हणजे मटकीचं कालवण नाही झालं पाहिजे, मिसळच ती लागली पाहिजे. कधी कधी असं वाटतं की अरे आपण मटकीचं कालवण खातोय मिसळ म्हणून. तर मस्त ही मिसळ तयार आहे.
तयारी करायची आहे, मला साडी घालायची, तर मी ही साडी घालणार आहे. हे मंगळसूत्र आणि बांगड्या. तर मी मस्त तयार झालीये. आता आम्ही चाललोय कार्यक्रमाला. बघू आर्या, आर्याचा लुक बघा. थांबा.
अरे वा, व्हेरी गुड. वहिनी looking beautiful.
Thank you.
Warli painting. चला चलो.
दरवाजा लावून घ्या.
दीदी गेली का? काव्या गे काव्या गेली?
बघा नाही तर राहीन घरात.
मेकअप.
मेकअप कुठे करतीये? बघू काव्या मेकअप बघू ना.
हा, चापले वारी लावले.
बघू तुझा चाप कुठे आहे चाप? हा. मोगऱ्याची फुलं. मोगरा फुलला.
थोडा मोठा हे करायचं नाही तर घालायला.
होईल का पण त्याचा गजरा?
पानासकट तोडणार त्याला.
<laughs>
अजून खूप फुलं येणार आहे त्याला.
वहिनींनी फुलं माळली गळ्यात.
तिला लावा ना पुढे.
विहंगा
मॅडम, चौधरी मॅडम, बरे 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 बरे.
काय करताय?
साफ करतो पाणी हात धुवायला.
हा याच्यात ना आम्ही पाया पडून आलो. त्यांचा फोटो काढ.
महिलांनी आपण लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे आणि जेवण वाढण्याचं काम तुम्हीच करायचं आहे. आज संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता ज्यांचं कीर्तन सेवा होणार आहे सागर महाराज शिर्के शिरगाव यांना सौजन्य आहे श्री विनायक बाळासाहेब.
डाळ आहे ना त्याच्यात? पायनॅपल शिरा.
हॉल हॉल श्री विष्णू तुकाराम चवेरे पाटील, माजी उपसरपंच. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. महाराज की जय, बन की जय. पाणी नाही प्यायचं पहिले खपो.
तर मी आहे ना आता माझ्या माहेरी आली आहे थोड्या वेळासाठी. तर मला इथली सर्वात आवडणारी जी जो परिसर आहे ना तो मी तुम्हाला दाखवते. तर ते आहे ही विहीर. तर लहानपणी आहे ना माझ्या चुलतीबरोबर मी इकडे यायची, म्हणजे तेव्हा खूप पाण्याचा प्रॉब्लेम असायचा. आता तरी घरी पाणी येतं. आम्ही असं ह्या विहिरीवरती असायचो खूप वेळा.
तिकडे बघा. हे बघ, बघ, बघ.
जानू जानू जानू,
ता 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 म्हणते.
देव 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 देव, हे बघ, बघ, हे बघ, बघ.
इकडे बघ बेटा.
जानू जानूच्याच मूड मध्ये
ती तोंडामध्ये बोट जास्त घालते.
कंटिन्यू असतात सारखी.
बघू काव्या.
मम्मी बघ, प्रियंका बॅल आलू बॅल शिकवतो प्रियंकाला मला मारायला.
नाही.
हम्म, असं नाही बोलायचं.
लाईट नाही लावली ना. तर आत्ता ना देवपूजा झाली आणि आता पुन्हा आम्ही जिथे कार्यक्रम आहे गावात तिकडे जाणार आहे. आता प्रवचन चालू आहे, आवाज येत असेल. मग जेवण, Kirtan.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता.
इथं बसू ये.
मुख्य शिष्य
हॅलो हॅलो हॅलो.
कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
तर दुपारी मस्त पायनॅपल शिरा, पुरी भाजी, भजी असं जेवण होतं आणि संध्याकाळी मासवाडीचं जेवण होतं. बाकी Kirtan Bhajan. तर हे असं अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा पहिला दिवस होता. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.